Solapur शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था, मोठे खड्डे आणि त्यामुळे होणारी नागरिकांची गैरसोय या समस्यांकडे प्रशासनाचे वारंवार लक्ष वेधूनही काही ठोस उपाययोजना होत नसल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन सोलापूर शहराच्या वतीनं एक वेगळाच उपक्रम राबविण्यात येत आहे. एक कॉल खड्डे का प्रॉब्लेम सॉल्व या नावाने सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमाद्वारे शहरातील नागरिकांना थेट रस्त्यांच्या समस्यांबाबत संपर्क साधण्याची संधी मिळणार आहे. नागरिकांनी आपल्या भागातील खड्ड्यांबाबत माहिती दिल्यास एमआयएमच्या कार्यकर्त्यांकडून त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष खड्डे बुजवण्याचे काम करण्यात येत आहे. या अभिनव उपक्रमाचे नेतृत्व एमआयएम पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री शौकत पठाण स्वतः करत असून विशेष म्हणजे त्यांनी हा उपक्रम कोणत्याही सरकारी निधीशिवाय स्वतःच्या खर्चाने सुरू केला आहे. शौकत पठाण यांनी शहरातील काही प्रमुख रस्त्यांवरील खड्डे स्वतः जाऊन बुजवले आणि इतर कार्यकर्त्यांनाही नागरिकांच्या सेवेसाठी प्रेरित केले आहे. शौकत पठाण यांनी सांगितले की शहरातील नागरिक दररोज रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे त्रस्त आहेत, अपघात वाढले आहेत, पावसाळ्यात तर परिस्थिती अधिकच बिकट होते. प्रशासनाकडून वारंवार मागणी करूनही कारवाई होत नाही, म्हणून आम्हीच हा पुढाकार घेतला आहे. हा आमचा लोकाभिमुख प्रयत्न आहे. या उपक्रमाला शहरातील नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. अनेक ठिकाणी AIMIMच्या कार्यकर्त्यांनी खड्डे बुजवून सामाजिक जबाबदारीचे उदाहरण घातले आहे. नागरिक सोशल मीडियावर या उपक्रमाचे कौतुक करत असून खड्डे बुजवणे म्हणजे केवळ घोषणा नव्हे तर प्रत्यक्ष कृती असा संदेश देत आहे. या उपक्रमातून AIMIMने नागरिकांच्या समस्यांकडे संवेदनशीलतेने पाहण्याचा प्रयत्न केला आहे. प्रशासनानेही या कृतीतून प्रेरणा घेऊन शहरातील रस्त्यांची दुरुस्ती करण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी नागरिकांची मागणी आहे. एक कॉल खड्डे का प्रॉब्लेम सॉल्व AIMIMचा लोकाभिमुख उपक्रम सोलापूरकरांसाठी दिलासा ठरत आहे.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन सोलापूर जिल्हा माजी नेते असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या आदेशानुसार और मराठा प्रदेशचे इम्तियाज जलील साहेबांनी जे मध्यंतरी एक पत्र काढलं होतं की ज्या ठिकाणी खड्डे पडले टोळ भरू नये, त्याच्याच आदेश घेऊन आम्ही त्यांचा की सोलापूर जिल्ह्यात जे खड्डे पडले नागरिक अनेक त्रास होत आहे, त्याचा अनेक अपघात होत आहे, प्रशासनाला जाग येत नाही, त्याकरिता आम्ही स्वतःच्या खर्चातून खड्डे बुजवण्याचं काम आम्ही करत आहेत.
तर एकीकडे पाहिलं गेलं तर भाजपाकडून लोटस ऑपरेशन जे आहे ते सुरू आहे. भाजपामध्ये पक्ष जे आहे ते प्रवेश दिले जातात, मात्र विकास कामाकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. मात्र आपण विकास कामाकडे लक्ष देतो.
बघा साहेब, हा भाजपाला फक्त एवढंच आहे की जातीमध्ये तेढ निर्माण करणे, मंदिर मस्जिदचा तेढ निर्माण करणे. आणि हा रस्त्यावर जाणारे लोक कुठल्या जातीचे हो, कुठल्या समाजात तुम्ही दाखवा, प्रत्येक समाजाचे लोक ह्या रस्त्यावर जात असतात. ह्या रस्ता कुठल्या जातीचा नसून हा रस्ता देवाने तयार केलेला रस्ता आहे, म्हणजे दाखवलं तुम्हाला, ह्या रस्त्याने सगळे जाती लोक जाणार आहे. त्यासाठी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन कुठली जात पात न बघता स्वतःच्या खर्चातून हा रस्ता आम्ही स्वतःच्या खर्चातून खड्डे बुजवत आहे. आणि भाजपाने खूप मोठे खड्डे केलेले आहेत, ते खड्डे बुजवण्याचं काम आम्ही मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन करत आहे.
संपूर्ण शहरात असणार आहे का उपक्रम?
संपूर्ण शहरात उपक्रम असणार आहे.
ज्या ज्या चौकात खड्डे पडलेत त्या संपूर्ण चौकात आम्ही खड्डे बुजवणार आहे.
सोलापुरात जे आहे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं दुर्लक्ष आहे. काय वाटतं?
अहो, पालकमंत्री साहेबाचं मी अभिनंदन करतो. तिने ज्या सोलापूरात आले, प्रशासनची मिटिंग घेतात आणि एखाद्या नेत्याच्या घरी खायला जातात आणि तिथे लोटस ऑपरेशन सुरू करतात. काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे लोक प्रवेश करून घेतात आणि भाजपची ताकद दाखवतात. अहो, त्यांचे आमदार बघा, खासदार बघा, कुठल्या पक्षाचे सगळे तरी आमच्या तालमीत तयार होऊन आलेले लोक तिथं जाऊन मंत्रीपद, खासदारपद, आमदारपद घ्यायला. आता हेच चालत राहणार. तुम्हाला विकासाकडे नागरिकांना वेध ठेवणार नाही त्यांनी काहीच, फक्त जात भेद मतभेद करत राहणार.